ज्येष्ठ प्रसिद्ध विनोदी अभिनेते Asrani यांचं निधन झालंय. वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तीन पिढ्यांना हसवणारा दिग्गज कलाकार म्हणून त्यांची ओळख आपल्या सर्वांमध्येच आहे. त्यांचा चेहरा सातत्याने आपण विविध माध्यमातून पाहिलेला आहे. त्यांनी तीन पिढ्यांना अगदी खदखदून हसवलं, त्यांचं मनोरंजन केलं. असे हे 84 वर्षाचे अभिनेते Asrani यांचं निधन झालंय. आपल्यासोबत ज्येष्ठ चित्रपट समीक्षक Dilip Thakur आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात अधिक संवाद साधूया. दिलीपजी, Asrani हा चेहरा अगदी अबालवृद्धांना माहिती असलेला चेहरा आहे. विविध पद्धतीच्या सिनेमांमधनं विविध पद्धतीच्या भूमिका करणारा, काय म्हणाल या क्षणी?
एक अतिशय मोठी यशस्वी कारकीर्द असलेला असा हा कलाकार आहे. म्हणजे ज्या वेळेला पुण्याच्या फिल्म इन्स्टिट्यूटमधनं कलाकार हिंदी चित्रपटसृष्टीत आले 70च्या दशकाच्या सुरुवातीला, तर त्यातील Asrani हा आपल्या विनोदाचं उत्तम टायमिंग आणि ऋषिकेश मुखर्जींसारख्या अतिशय कल्पक दिग्दर्शकाचा विश्वास संपादन करणारा असा अभिनेता.
हम्म
आणि अभिनयाबरोबरच Asrani चित्रपट दिग्दर्शनात सुद्धा पाऊल टाकलं. मग ते चला मुरारी हिरो बनणे असेल, सलाम मेमसाब असेल, हम नहीं सुधरेंगे असेल, कालांतराने त्यांनी दिल ही तो है नावाचा एक सिनेमा दिग्दर्शित केलं, ज्याच्यामध्ये जॅकी श्रॉफचा डबल रोल होता आणि दिव्या भारती आणि शिल्पा शिरोडकर अशा दोन नायिका होत्या. काही गुजराती चित्रपटांचंही दिग्दर्शन केलं.
हम्म
त्याचप्रमाणे एका मराठी सिनेमात सुद्धा त्या दशकभरापूर्वी त्यांनी काम केलं होतं. तर एक अशी ते मोठी कारकीर्द आणि Sholay तील त्याचा जो परफॉर्म आहे तर तो सर्वज्ञात आहे. आणि एक उत्तम बुद्धिमत्ता असलेला, चित्रपट माध्यम आणि व्यवसायाची चांगली ओळख असणारा आणि त्यांनी स्वतःला अपडेट ठेवत ठेवत वाटचाल केलेला असा हा अभिनेता आहे.
हम्म
राजेश खन्नाच्या अनेक चित्रपटामध्ये त्याला आपण सातत्याने पाहिलं. राजेश खन्नाची आणि त्याची जोडी आपल्याला अजनबी किंवा अनुरोध अशा अनेक चित्रपटामध्ये पाहायला मिळते.
खरंय,
पण एक वाईट बातमी, धक्कादायक बातमी, Asrani आपल्याला खूप हसवलं. 70 आणि 80च्या दशकातील सर्व आघाडीच्या दिग्दर्शकांसोबत किंवा त्यांच्या चित्रपटामध्ये काम करण्यात त्यांनी जे यश मिळवलं त्याला दाद दिली पाहिजे आणि एक स्वतःचं स्थान निर्माण केलं.
अगदी खरंय, अगदी अगदी खरंय दिलीपजी. मला असं वाटतंय की अतिशय मोठं स्थान आणि अढळपद निर्माण करणारी अशी ही एक व्यक्ती, एक कलाकार आज लखलखता तारा हा हरपलेला आहे. धन्यवाद आपण त्यांच्याबद्दल इतकी महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल.